नमस्कार मित्रांनो, शेतकरी वर्गांसाठी आनंदाची बातमी, एक मोठी अशी एक अपडेट बातमी आपल्या शेतकरी वर्गासाठी आलेली आहे. आपल्या माहितीचा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे पूर्ण करण्यासाठी SOP मानक ऑपरेटिंग प्रक्रिया, राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी SOP मानक ऑपरेटिंग सिस्टीम या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी एक अपडेट, एक जाहिरात GR काढलेला आहे. हा GR काय आहे ह्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रस्तावना. इंदिरा आवास योजना ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये विलीन करण्यात आलेली आहे. तसेच भोगवटादार वर्ग 2चे जमीन धारण करणारे भूधारक वाचा येथील शासन निर्णयामधील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरिता विविध केलेल्या पात्रता निष्कर्षानुसार पात्र ठरत असतील तर अशा भूधारकांची सुद्धा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरिता निवड अनुदेय करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. शासन शुद्धीपत्रक नेमके काय आहे ते पाहूया. उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 1, लाभधारकाची निवड. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमाच्या परिशिष्ट क्रमांक 1 क्रमांक 4मधील तरतुदीनुसार खालील प्रवर्गातील प्राधान्यक्रमाने सिंचन सुविधा म्हणून विहिरीची कामे अनुदेय आहेत. यामध्ये नमूद प्रवर्ग प्राधान्यक्रम I Indira आवास योजनेखालील लाभार्थी याऐवजी I प्रधानमंत्री आवास योजनेखालील लाभार्थी असे वाचावे. म्हणजे जी इंदिरा आवास योजना होती ते प्रधानमंत्री आवास योजने या नावाने आता ओळखले जाते. उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 2, लाभधारकाची पात्रता.
महत्त्वपूर्ण अपडेट आहे की लाभधारकाची पात्रता काय आहे. यामध्ये नमूद केलेल्या पात्रते निष्कर्ष अ ते ग नंतर पुढील ओळीचा समावेश करण्यात येत आहे. उपरोक्त विहित केलेल्या पात्रतेच्या निष्कर्षानुसार बोगोटादार वर्ग 2ची जमीन धारण करणारे भूधारक पात्र ठरत असतील तर त्यांची वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरिता निवड करण्यात येईल. म्हणजे जे शेतकरी पात्र ठरत असतील त्यांना विहीर लाभाकरिता, सिंचन विहीर लाभाकरिता त्यांची निवड करण्यात येणार आहे. ही पूर्ण महत्त्वाची अशी अपडेट आहे. शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतावर उपलब्ध करण्यात आले आहे. हा एक महत्त्वपूर्ण असे एक अपडेट आहे शेतकरी वर्गांसाठी. हे आपण पूर्ण अपडेट पाहिलेले आहे. तुम्ही हा जार पूर्ण खाली आपल्या यूट्यूबच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक मी देत आहे, तिथं जाऊन तुम्ही हे PDF download करून वाचू शकता. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेले आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या शेतकरी वर्गासाठी शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.